स्वागत आहे आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये. पूर्वी औरंगाबाद म्हणून ओळखले जाणारे हे शहर महाराष्ट्राची टुरिझम कॅपिटल म्हणून प्रसिद्ध आहे. The city of gates, दारांची नगरी. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथेच वसलेले आहे बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक पवित्र ज्योतिर्लिंग, श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. या भूमीमध्ये इतिहास आहे, सौंदर्य आहे आणि भक्तीची अनुभूती देणारे स्थळ तर पावलोपावली भेटतात. या शहरालाच आपला स्वतःचा ताजमहल देखील लाभला आहे. चहूबाजूंनी निसर्गरम्य डोंगर रांगांनी वेढलेले हे शहर सुंदर तळी, जुने राजवाडे, हिल स्टेशन आणि प्राणी संग्रहालय यासाठीही लोकप्रिय आहे. आणि त्याचप्रमाणे आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील एक अद्वितीय ऐतिहासिक ठिकाणी, ते म्हणजे दौलताबाद किल्ला. हा किल्ला इतिहास, भूतकाळातील युद्ध, राजकीय बदल आणि अद्भुत स्थापत्यकलेचा संगम आहे. अजिंठा वेरूळच्या लेण्यांसारख्या जागतिक वारसास्थळांव्यतिरिक्त इथे आणखी दहा अद्भुत, शांत आणि पर्यटकांच्या नजरेपासून लपलेल्या गुफा आहेत. आजच्या या प्रवासातून आम्ही त्या सौंदर्याला तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही इथे ट्रेनने, बसने, फ्लाईटने किंवा टॅक्सीनेही सहज येऊ शकता. दौलताबाद किल्ला. दौलताबाद किल्ला पूर्वी देवगिरी म्हणून ओळखला जायचा, ज्याचा अर्थ देवांचा डोंगर, देवगिरी असा होतो. हा किल्ला प्रथम बांधला गेला एक हजार एकशे सत्याऐंशी साली, जेव्हा यादव वंशाच्या राजाने भिल्लम पिंत यांनी आपली राजधानी येथे स्थापन केली होती. पण नंतर अनेक राजवटीत या किल्ल्यावर राज्य बदलत जाते. तेहत्तरशे आठ मध्ये अलाउद्दीन खिलजी यांनी हे जिंकलं आणि तेहत्तरशे सत्तावीस मध्ये मोहम्मद बिन तुगलक यांनी देवगिरी नाव बदलून दौलताबाद असं दिलं. त्याचा अर्थ दौलतमय नगरी, संपत्तीचं शहर असा होतो. दौलताबाद किल्ला म्हणजे केवळ सुंदर किल्ला नाही, तो म्हणजे युद्धाचे आणि संरक्षणाचे चमत्कार आहे. हा दोनशे मीटर उंच डोंगरावर बांधला गेलेला किल्ला आहे. किल्ल्याभोवती तीन स्तरांची भिंतबुरुज तटबंदी होती. तसेच खोल खाई, कडेने झुडपं, अगदी कधी कधी तर मगरांनाही पाण्यात सोडले जायचे, ज्यामुळे यावर सहज आक्रमण शक्य नव्हतं.
दुश्मन येताना सुव्यवस्थित प्रवेशद्वार, वळण, असंख्य खोटे दरवाजे, भुतारी सोपस्कार व भुलवणारी रचना असे प्रकार या किल्ल्याच्या संरक्षणात्मक यंत्रणेचे भाग होते. अशी रचना की इकडे येणारा दुश्मन गोंधळून जाई आणि त्याला मदत मिळवणं अशक्य होऊन जायचं. दौलताबाद किल्ल्यात अनेक महत्त्वाचे आणि सुंदर वास्तुशिलात्मक ठिकाणे आहेत. चांद मिनार, एक टॉवर जो एक हजार चारशे पंचेचाळीस साली बांधला गेला. हा विजयानंतर घातलेला विजयस्तंभ आणि देखरेखीचा भाग होता. तात्कालीन राजवटीचे राजवाडे, जलाशय, अंगेठ्यांचे वास्तव्य, दरवाजे, दरबारखाना इतकेच नव्हे तर रहस्य मार्ग जे दुश्मनांसाठी शोध घेणे कठीण बनवायचे. आज किल्ल्यावर चढाईसाठी सुमारे सातशे पन्नास पायऱ्या आहेत. ह्या चढाईनंतर वरून दिसणारा परिसर आणि आसपासची पसरलेली मैदानं खरंच मोहक आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर आपण जवळच असलेल्या सिद्धार्थ गार्डन आणि झुलॉजिकल पार्ककडे निघालो. येथील एंट्री फी आहे फक्त सत्तर रुपये आणि वेळ आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच अशी. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे पांढरा वाघ. त्याच्या दर्शनासाठीच अनेक जण येथे येतात. पहिल्या विभागात हरिणांच्या विविध प्रजाती दिसतात. बाजूलाच या गोंडस सशांची पिल्लही पाहायला मिळतात. बीबी का मकबरा. दख्खनचा ताज म्हणून ओळखले जाणारे बीबी का मकबरा हे इथले मुख्य आकर्षण. येथे फक्त पस्तीस रुपये प्रवेश शुल्क आहे. मुघल शैलीतील हा अप्रतिम मकबरा मोगल बादशाह औरंगजेबाची पहिली पत्नी दिलराज बानो बेगम यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आला. याची रचना तयार केली होती ताजमहलचे वास्तुकार उस्ताद अहमद लाहोरी यांच्या पुत्र आता अल्ला यांनी. जयपूरमधून तब्बल तीनशे बैलगाड्यांमध्ये संगमरवर आणून एक हजार सहाशे एकोणसाठ ते एक हजार सहाशे एकसष्ट या काळात हा मकबरा उभारण्यात आला. पश्चिमेकडे उभी असलेली सुंदर मशीद ती हैदराबादच्या निजामांनी बांधलेली आहे. बीबी का मकबऱ्यापासून दोन किलोमीटरवर अंतरावर आहे पाणचक्की. दूरवर दूरवरच्या टेकड्यांमधून मातीच्या टेराकोटा पाईपलाईनने गुरुत्वाकर्षणाच्या साह्याने पाणी येथे आणले जात असे. पंचधातूच्या पंख्यावर पाणी पडताच तो फिरू लागे आणि त्यातून मोठी दगडी चक्कीही फिरायची.
येथे दररोज सुमारे एकशे पन्नास किलो धान्य दळले जात असे. संरक्षण करणाऱ्या गरिबांसाठी येथे भोजन तयार केले जाई. ही चक्की हजरत बाबा शहा मुसाफिर यांनी लोककल्याणासाठी बनवली होती. तिथून पुढे एक किलोमीटर अंतरावर आहे सोनेरी महल. अंतर्गत भागातील सोन्याने काढलेल्या चित्रांमुळे हे नाव या महालाला प्राप्त झाले. राजपूत मुघल शैलीची अनोखी सांगड, अत्यंत दुर्मिळ वस्तूंनी भरलेला हा महाल भेट देण्यासारखा आहे. येथे कॅमेरा आणि व्हिडिओग्राफीला परवानगी नाही. स्थानिकांमध्ये प्रसिद्ध पण कमी प्रसिद्ध असलेली हर्षोल्लेख टेकडी, सुंदर पण थोडी धाडसाची मागणी करणारी जागा. संध्याकाळी आम्ही गेलो गोगाबाबा टेकडीवर. सहा किलोमीटर अंतरावर असलेली ही टेकडी सातशे तीस मीटर उंचीवरून दिसणारा शहराचा सनसेट अविस्मरणीय आहे. शांत मंदिरे, डोंगर रांगांमधून वाहणारा वारा आणि खाली पसरलेले संपूर्ण शहर. मनाला स्पर्शून जाणारा अनुभव येथे आल्यावर येतो. बाराही ज्योतिर्लिंगांपैकी बारावे श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग येथे आहे. येथे दर्शनासाठी सकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते रात्री नऊ अशी वेळ ठेवली आहे. पुरुषांना गर्भगृहात प्रवेश करताना वरील वस्त्र काढावे लागते. ही येथील परंपरा आहे. मंदिराचे पूर्वीच्या आक्रमणात नुकसान झाले होते, परंतु अठराव्या शतकात महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी याचे पुनर्निर्माण केले. सिटी एक्सप्लोर करण्यासाठी येथे स्कूटी भाड्याने उपलब्ध आहे. फक्त चारशे ते पाचशे रुपयात स्कूटी सहज मिळते. नंतर आपण जातो भद्रा मारुती यांच्या मंदिरात. अत्यंत दुर्मिळ स्वरूप म्हणून खुलदाबाद या गावाला ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले. याच भागात आहे मलिक अंबर यांची समाधी, ज्यांनी छत्रपती संभाजीनगर शहराची पायाभरणी केली. मुघलकालीन सुंदर बाग, मध्यभागी बानी बेगम यांची कबर. शांत, रमणीय आणि मन प्रसन्न करणारा परिसर. बीबी का मकबऱ्यापासून जवळच सुंदर डोंगर रांगांमध्ये लपलेल्या या बौद्ध गुफा.
एकूण तीन गट आणि बारा गुफा आहे. येथे प्रवेश शुल्क पन्नास रुपये आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत अशी वेळ आहे. या गुफांचा इतिहास आणि कलात्मकता इतक्या थोडक्या शब्दात सांगणे शक्य नाही. यासाठी आम्ही स्वतंत्र सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. छत्रपती संभाजीनगरचा हा आमचा छोटासा प्रवास येथेच संपतो. जर हा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.